हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. तर कालचा व्हिडिओ भरपूर साऱ्या जणींना आवडला, मोटिवेशनल व्हिडिओ होता. तर खरंच खूप मनापासून आभारी. तुम्हाला त्यातून काही मिळालं तर थोडं का होईना मला त्याचं हे आहे की बाबा आपण कोणाच्या तरी थोडं छोटं का होईना काहीतरी करण्यासाठी उपयोगी आलो. तर जसं कमेंट पण भरपूर होत्या आणि बऱ्याच जणींना माहीत नाही की माझा साड्यांचा व्यवसाय आहे. बऱ्याच जणी असं शॉक लागला की म्हणतात की तू कधी सुरू केलं, तुझं कधी आहे, काय आहे. कारण मी इकडे जास्त चर्चा करत नाही, कमी करते. मग खूप रिक्वेस्ट होत्या की नवरात्रीसाठी जे जे काय असेल ना तू थोडंसं ब्लॉगवरती पण टाक आणि आम्हाला पण कळू दे की तुझ्या चॅनलचं नाव काय आहे, काय नाही आहे. कारण ते एक म्हणतात ना की काही जणींना असं वाटलं की सहज आपली म्हणते पण नक्कीच सुरू केलं का वगैरे. तर pranjal Shinde sari collection हे नाव आहे. आज थोडंसं मी तुम्हाला ना नवरात्री स्पेशल काहीतरी आणलेलं आहे, ज्या तुम्ही नवरात्रीसाठी 9 दिवसांच्या रंगामध्ये साड्या वापरू शकता. तर ती साडी अजून मी तिकडं शेअर केलेली नाही. नवीन असा पॅटर्न, एकदम लाईट वेट साडी आहे, जास्त वजन नाही. कपडा क्वालिटी सांगेन मी, मिक्स तीन ह्याच्यामध्ये येतं. तीन ह्याच्यामध्ये कसं येतं सांगते, टेरिकॉट आहे, कॉटन आहे आणि प्लस सिल्क आहे. साडी फुगत नाही, घडीवरनंच तुम्हाला कळत असेल साडी कशी आहे. एक साडी जी आहे ती मी थोडीशी तुम्हाला खोलून दाखवेन, पण नवरात्रीच्या 9 रंगांमध्ये जे कलर येतात त्यातला हा जो आहे फेंट असा पिवळा कलर तुम्ही बघू शकता. यामध्ये 2 डिझाईन आलेले आहेत. एक ही डिझाईन आहे, हिला वर्क बघू शकता, सिरोस्कीचं वर्क आहे. पदर तर पूर्ण भरलेला पदर आहे, ते तुम्हाला दाखवेन. फक्त हा कलर बघून घ्या. तर हा आहे पहिला पिवळा कलर, थोडंसं खोलून दाखवते. हा बघा, हा बघा, हा आहे साडीचा पदर. कारण 2 पॅटर्न आहेत, जसं म्हणलं डिझाईन वेगवेगळे आहेत, तर तुम्हाला थोडंसं मी खोलून दाखवते. तर हे आहे पदराचं वर्क, पूर्णपणे पदरावरती मोराचं वर्क आहे आणि त्याच्यावर सिरोस्की केलेलं आहे. बरं, आणि साडीचा जो मधला पूर्ण भाग आहे ना बघा, आता बॉर्डरला स्टोनचं वर्क आहे, त्याच्यावरती म्हणजे मोराचं स्टोनचं वर्क त्याने दिलेलं आहे. सोबत बारीक असे आतून हलकंसं एम्ब्रॉयडरी वर्क आहे. साडीची बॅक साईड एकदम प्लेन आहे, टोचणार नाही, फुगणार नाही, काहीही नाही आहे. आणि जरीची बुट्टी आहे, कुठली प्रिंटेड नाही आहे. असं नाही की बाबा हे प्रिंट आहे, जर आहे, पूर्ण साडीला जर आहे. ही बारीक बुट्टी आणि ही फ्लावर आणि फुलाची ही बारीक बुट्टी आहे, जी रिफ्लेक्शन जेव्हा पडेल उन्हाचं म्हणा, लाईटीचं म्हणा, त्याच्यामध्ये जास्त दिसून येईल. असं जे एकदम जास्त अशी साडी अशी भडक वाटत नाहीये, हलके कलर आहेत, डार्क असे एकदम कलर नाहीयेत. तर हे बघू शकता. तर ही एक डिझाईन आहे खास नवरात्रीसाठी, नवरात्री स्पेशल अशी साडी आहे ही. हा नेसता पदर आहे आणि हा आहे त्याचा ब्लाऊज पीस. हे बघू शकता, हा आहे ब्लाऊज.
ब्रॉकेटचा पूर्णपणे ब्लाऊज येत आहे. हे आहे हाताचं वर्क. ब्ल्यू कलरची साडी दाखवलेली आहे मी खोलून, सेमच येणार, फक्त हा ब्ल्यू कलर. तर हा एक कलर आहे. मोरपंखी बघा किती सुंदर आहे मोरपंखी. ज्यांना असे एकदम झगझगीत चकचकीत नको असतं, एकदम असं सॉफ्ट साडी हवी आहे पण सण समारंभाच्या हिशोबाने हवी आहे, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि साडीला कसंही क्लीन करा, काही होत नाही प्रॉब्लेम. मस्त असा जांभळा कलर हा बघा, हे वर्क पूर्ण आहे बरं का. हा आहे राणी पिंक कलर, मस्त आहे हा. खोलत नाही बरं का साड्या, कारण मग ते घडीला लय प्रॉब्लेम येतो. तर हा राणी पिंक कलर आहे. आकाशी कलर, हे बघा हा आहे आकाशी कलर. मी तुम्हाला दाखवते, म्हणजे स्क्रीनशॉट पण घ्या ज्यांना पाहिजे असेल ते. आणि मी जसं म्हणलं की मी इकडं फक्त ब्लॉगच शेअर करते, जे काय साड्यांचं असेल तिकडं असेल, त्यामुळे आता तुम्हाला दिलेलं आहे सगळ्या डिटेल, तिकडेच जे काय असेल ते कॉन्टॅक्ट करा. जो कलर आहे तो आहे गुलाबी कलर. हा आहे गुलाबी कलर, हा बघा हा गुलाबी कलर आहे. तो राणी पिंक कलर, हा गुलाबी कलर. बुट्टी आणि ही बॉर्डरची डिझाईन एवढाच फरक आहे. त्याला बुट्टी कशी होती, बारीक अशी बुट्टी होती, याला पूर्ण प्लेन आणि हे मध्ये बुट्टीचं वर्क दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण कलर बघूया. हा कलर आहे, यालाही वर्क जे आहे तिकडे आहे ते सेम वर्क आहे. तर हा चिंतामणी कलर, साडीमध्ये पिवळा कलर, तर हा आहे पिवळा कलर. तुम्ही खास देवीची ओटी वगैरे भरण्यासाठी, देवीसाठी सुद्धा तुम्ही ही साडी घेऊ शकता. तर हा पिवळा कलर आहे. यामध्ये सुद्धा 7 कलर आहेत. साडीमध्ये हा आहे गुलाबी कलर, हे बघा हा आहे गुलाबी कलर, मुनिया बॉर्डर आहे आणि मुनिया बॉर्डरची डिमांड तुम्हाला माहितच आहे. सिरोस्कीचं वर्क आहे, हे बघा हे सिरोस्कीचं वर्क पूर्ण बॉर्डरला आहे, पदराला पूर्ण डिझाईन आहे, मध्ये बुट्टी आहे, त्यामुळे प्राइस पण परवडण्याजोगी आहे. तर हा एक कलर आहे. चा कलर आहे वाईन कलर, तर हा आहे वाईन कलर. जांभळ्या कलरमध्ये आपल्याला हा वाईन कलर आपण स्वतः नेसू शकतो किंवा देवीची ओटी म्हणून सुद्धा भरू शकतो. तर अबोली, तो अबोली होता, हा गुलाबी कलर आहे. तर हा बघा हा आहे गुलाबी कलर.
आहे पोपटी कलर. तुम्हाला यामध्ये कॉन्ट्रास्ट कोणतं पाहिजे ते करू शकता, कारण इकडे सगळं कॉन्ट्रास्टच तुम्हाला आहे. जे पाहिजे ते तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये वापरू शकता. बारकावा बघू शकता साडीमधला. हे बघा, हा आहे बारकावा. अगदी बारीक बारीक बुट्टींमध्ये सुद्धा त्यांनी जे आहे ना कलरचं वर्क दिलेलं आहे, त्यामुळे साडीला हे खूप छान आलेलं आहे. निळ्यामध्ये जर तुम्हाला घ्यायचं असेल तर हे घेऊ शकता. साडीवरती सिरोस्कीचं वर्क आहे, याला मुनिया बॉर्डर दिलेली आहे. तर हा बघा, हा आहे त्याचा नेस्ता भाग, हा नेस्ता पदर आहे. या साडीचा ब्लाऊज पीस तुम्ही बघा, हे बघा, हा आहे ब्लाऊज पीस. आणि हे आहे हाताचं वर्क, हाताला पण दिलेलं आहे आणि खाली आपल्या पाठीमागच्या भाग जो असतो ना पाठीचा, त्याला सुद्धा बॉर्डर आहे. आणि हा सुंदर असा पदर, पदर बघू शकता. पदरावरती पूर्णपणे मोराचं वर्क आहे आणि त्याच्यावर सिरोस्कीचं वर्क आहे. हे बघा, हा मोर, ही आहे साडी. राखाडी कलरचं सांगते मी, बॉर्डर चेंज येऊ शकते. म्हणजे काही साड्यांना त्यांनी निळी बॉर्डर दिले, काही साड्यांना लाल दिले. त्यांचे म्हणजे असं आहे की बॉर्डर चेंज होत राहते. बाकी कपडा, क्वालिटी, प्राईस सगळं सेम राहते, पण बॉर्डरमध्ये. आता दुसरी एक आहे यातलीच, तिला निळी बॉर्डर आहे, हिला लाल बॉर्डर आहे. आणि मी निळ्या साड्या आणलेल्या होत्या, त्यातली पण दाखवेन तुम्हाला. हे बघा, ह्या निळ्या साड्या. तर याला ना कधी लाल बॉर्डर आली तर कधी ही बॉर्डर आली, पिवळी बॉर्डर देण्यात आली. त्यामुळे हा राखाडी एक कलर आहे, हा निळा कलर आहे. ही साडीसुद्धा 600 रुपयाला महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंगच आहे. ही पण साडी महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंगच आहे. तो भगवा पण लाल एकदम असा डार्क भगवा घालायचा म्हटलं की आपल्याला थोडंसं वाटतं ना की असं डार्क भगवा नको, थोडा त्यातल्या त्यात फेंट असावा. तर त्यातल्या त्यात हा फेंट भगवा आहे. ही पैठणी आहे, ही पैठणी आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे, शाईन आहे साडीला आणि मोरपंखीची बॉर्डर आहे. ही साडी तुम्ही देवीला ओटी भरण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. नवरात्रीमध्ये जर कोणाला ओट्या भरायच्या असतील तर ह्या साडीने तुम्ही देवीची ओटी भरू शकता. अगदी काठपदर पैठणी. तर हिची प्राइस जी आहे ती 900 रुपयाला आहे. हिला छान असे गोंडे आहेत. यामध्ये सुद्धा कलर बघू शकता, 2 ते 3 त्यांनी गोंड्यांमध्ये कलर दिलेले आहेत. ह्या साडीची रील्स सुद्धा तिकडे आलेले आहेत. तर मोरपंखी कलरमध्ये रुपाली रिच पल्लू अशी ही साडी, हिची प्रचंड मागणी आली, मला भरपूर प्रमाणात स्टॉक घ्यावा लागला, जेवढा देईल तेवढा स्टॉक संपत होता. तर यातला वाईन कलर जो आहे तो अजूनही शॉर्टेज आहे, खूप आणला खूप दिला, आता बघूया दिलेला आहे ऑर्डर येईल तेव्हा कळवेन. तर हा आहे मोरपंखी कलर, रिच पल्लूमध्ये येतं बघा, सिल्कचा कपडा आहे, साडीला खूप सुंदर शाईन आहे. ही सुद्धा 900ला मिळेल. साडीला पूर्णपणे बुट्टीचं वर्क आहे. तर हा एक मोरपंखी कलर खास नवरात्रीसाठी तुम्ही घेऊ शकता. तर ही सुद्धा पैठणी आहे आणि ही पैठणी जर बघायला गेली एवढी सुंदर दिसते ना नेसल्यानंतर. आणि जसं मी मगाशी म्हणलं की ती पिवळी साडी तुम्ही जशी नेसू शकता, तिला ओटी भरण्यासाठी सुद्धा तुम्ही ही साडी वापरू शकता. सुद्धा गोंडे आहेत, साडी लांबीला आहे, रुंदीला आहे, काहीच प्रश्न नाही. हिची प्राइस सुद्धा 900 रुपये प्राइस आहे. नवरात्रीच्या 9 रंगांमध्ये सुद्धा तुम्ही वापर करू शकता. तसा पिवळा कलर छान, एवढा छान आहे ना पिवळा कलर, अगदी असा डोळ्याला म्हणजे शांती देणारा असा पिवळा कलर आहे. सगळ्या साड्यांना तुम्ही बघताय की कॉन्ट्रास्ट जे आहे ते मोरपंखीचे येत आहे. तर हा पिवळा कलर आणि पिवळ्या कलरमध्ये तुम्हाला कमी प्राइसमध्ये मिळून जाणार. हे बघा, ही एक साडी आहे, ही नेसली होती बघा परवा व्हिडिओमध्ये, ही 650ला तुम्हाला ही साडी मिळणार आहे. याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो अशा पद्धतीने मोरपंखी कलरचा आहे, कॉन्ट्रास्ट आहे याला. पांढऱ्या कलरमध्ये पोस्टर बघू शकता तुम्ही. ब्लाऊज चेंज येणार, ब्लाऊजचा कलर चेंज येऊ शकतो, पण हा आहे पांढरा कलर. हे बघा, ही साडी तुम्हाला 600 रुपयाला मिळणार आहे. साडीवरती हे पूर्ण वर्क आहे, पायापासून पूर्ण वर्क आहे. ही साडी थोडीशी खोलून दाखवते कारण या साडीचा व्हिडिओ आलेला नाहीये, कारण व्हिडिओ यायच्या आधीच ह्या साड्या जात होत्या, त्यामुळे मला व्हिडिओच करता आला नाही. तर हे बघा, पूर्णपणे ना कटवर्कची बॉर्डर आहे, एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे, त्यामुळे कसंही वापरा, कसंही धुवा, काहीही करा. आणि मध्ये जे आहेत ना हे टिकली वर्क आहे. तर हे बघा, ही आहे साडी. हे बघा, हे वर्क आहे ब्लाऊज पीसला, पूर्णपणे हाताला कटवर्क दिलेला आहे, मध्ये बुट्टी आहे, बारीक असं टिकलीचं वर्क आहे. ही टिकली जी आहे ही सिरोस्कीची टिकली नाही. हा जर पांढरा कलर जर कोणाला हवा असेल तर सांगते की हा खूप स्पीडमध्ये बुकिंग आहे सध्या या साड्यांचं, कारण तेवढी मागणीच आहे. त्यामुळे हा जर कलर पांढरा कलर असेल तर पटापट बुकिंग करा, कारण मला माहीत नाही अजून 2 दिवसात राहील न राहील. माझा जो कलर आहे लाल कलर, तर रुपालीमध्ये सांगेन मी लाल कलर, हिची सुद्धा प्राइस जी आहे ती 900 रुपये प्राइस आहे. हा गौरीच्या वेळेला मी काढलेला आहे माझ्यासाठी एक लाल कलर, कारण 9 दिवसाच्या कलरमध्ये मला पण एक पाहिजे होता म्हणून.
तर हा एक आहे लाल कलर, काठपदर मस्त अशी साडी आहे. पूर्णपणे जर आहे साडीला, मध्ये बुट्टी, पूर्ण पदर, अगदी मोठी बॉर्डर, त्यामुळे एक नंबर पीस आहे. या पीसची डिमांड भरपूर, तेवढा स्टॉक पण भरपूर. निळा तुम्हाला जर काठपदरमध्ये नको असेल तर रुपालीमध्येच हा फ्रेश असा निळा कलर जो आहे तो पण आलेला आहे. थोडेसे ते आधीच्या कलरमध्ये ह्या कलरमध्ये थोडे थोडे फरक येतात, काही डार्क फेंट असे. तर बारीक याला बुट्टी आहे, कधी बुट्टी मोठी येते, पण सगळं सेमच असतं. तर हा एक पीस आहे बघा, हा आहे त्याचा पदर. पदराला छान असे गोंडे आणि जबरदस्त कलर आहे बरं का हा, खूप सुंदर. कारण असं बघितलं ना कलर, काही कलर असे असतात ना की बघितल्यानंतर खूप सुंदर वाटतात. तर निळा जर तुम्हाला हवा असेल तर रुपालीमध्येच आहे, कारण ह्या साडीचं सूत म्हणा, क्वालिटी म्हणा, अंगाला म्हणजे चापून चोपून बसते, त्यामुळं मी तुम्हाला जास्त रिकमेंडेड रुपालीच करत आहे, कारण 900च्या मानानं साडी पण बेस्ट आहे आणि डिमांडिंग साडी आहे. तेव्हाही सांगितलं डिमांडिंग, याची डिमांड अजून संपत नाही आहे. मी आणते तेवढा स्टॉक जातो, त्यामुळे असं वाटतं की मग बेस्टच दिलेलं बरं, चांगलंच तुम्हाला दाखवलेलं बरं. तर चला, नवरात्री स्पेशल मला साड्या दाखवायच्या होत्या, खूप रिक्वेस्ट होत्या की ब्लॉगवरती सांग टाक, नंबर देत आहे इथं. तर बाकी बघा ह्यावरती डेली ब्लॉगच येणार आहेत, जास्त साड्यांची चर्चा जी असेल ती तिकडे चॅनलवरती होणार आहे. नंबर देत आहे तिकडे कॉन्टॅक्ट वगैरे करा, व्हॉट्सअपला करायचं आहे, कॉलिंग नाही, व्हॉट्सअपला. आणि जो काय कलर आवडला त्याचा स्क्रीनशॉट काढून तिकडे व्हॉट्सअपला टाका. बरं, आता हे सगळं साड्यांचं तुम्हाला शेअर केलं, बुकिंग कसं करायचं काय करायचं, तर वरती नंबरवरती तुम्हाला तिकडे फोटो टाकायचा आहे. प्राईजचा प्रश्न येतो, तर प्राईज किती आहे, रिझनेबल प्राईज दिलेले आहे मी, कारण सिरोस्कीचं वर्क येतं, हेवी वर्क येतं ना, त्यावेळेला प्राईज तशीच असते. पण तुम्हाला 900 रुपयाला ही साडी घरपोच मिळणार आहे. फ्री शिपिंग आहे महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर 50 ते 100 रुपये काय असेल ते एक्स्ट्रा लागतील. महाराष्ट्रात तरी फ्री शिपिंग आहे. त्यामुळे तुम्हाला नवरात्रीसाठी ही साडी, त्यातला कुठलाही कलर आवडू दे, किंवा तुम्हाला जर वाटले की बाबा हां, किंवा दीपावलीसाठी सुद्धा तुम्ही ह्या साड्या ज्या आहेत ते खरेदी करून म्हणजे ठेवू शकता. आणि मी आधीच प्रामाणिकपणे सांगते की यातला स्टॉक माझ्याकडे जास्त नाही, मिळताना मला स्टॉक कमी मिळालेला आहे, कारण त्यांनी कंपनीनं स्वतःचं काहीतरी एक वर्क करून ती बनवलेली साडी होती, त्यामुळे त्याला तशाच पद्धतीनं माझ्यासारख्या होता होईल तेवढी घेतलेली आहे. त्यामुळे स्टॉक कमी आहे, पाहिजे असेल तर बुकिंग करू शकता. चला आता उद्या फ्रेश व्हिडिओ, फ्रेश आपलं जे काय असेल दैनंदिन जीवन, डेली ब्लॉग वगैरे ह्या गोष्टी शेअर करेन. पण जसं म्हटलं ना की ह्यासुद्धा साड्या ज्या असतात बऱ्याच जणींना घ्यायच्या असतात आणि त्यांना कळत नसतं, त्यांना काही माहीत नाही, त्यांच्यासाठी हे आजचा व्हिडिओ होता. तर चला पुन्हा एकदा मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.